एक असा मतदारसंघ जो पूर्वीपासून काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलाय, पण आजच्या राजकीय परिस्थितीत शिंदे गटाकडे गेलाय. या मतदारसंघातून प्रत्येक वेळी खासदार बदलत असल्याचा ट्रेंड आपल्याला बघायला मिळालाय. एका निवडणुकीत काँग्रेस आणि एका निवडणुकीत शिवसेना अशा प्रकारे मतदारांनी या ठिकाणी खासदारांची निवड केल्याचं आपल्याला बघायला मिळालंय. राजकीय बुद्धिजीवींच्या मते हा मतदारसंघ जरा किचकटच आहे, कारण या मतदारसंघामध्ये सध्या हिंगोली जिल्ह्यामधील तीन, यवतमाळमधील एक आणि नांदेड जिल्ह्यामधील दोन असे एकूण सहा विधानसभा मतदारसंघ समाविष्ट केले गेले आहेत. आज आपण जाणून घेणार आहोत हिंगोली या मतदारसंघाबद्दल. सध्याचे खासदार हेमंत पाटील यांचं तिकीट कापून त्यांच्या पत्नीला यवतमाळमधून तिकीट दिल्यानं या मतदारसंघातील लढत चुरशीची होणार आहे एवढं मात्र नक्की. नमस्कार, मी प्राची, Gheun Taak या युट्यूब चॅनलवर आपलं मनापासून स्वागत करते. हिंगोली मतदारसंघामध्ये यावेळी ठाकरे गट विरुद्ध शिवसेना अशी लढत आपल्याला बघायला मिळणार आहे. शिंदे गटाकडून बाबूराव कदम यांना उमेदवारी देण्यात आली आहे, तर उबाठा गटाकडून नागेश पाटील आष्टीकर यांना उमेदवारी देण्यात आली आहे. सगळ्यात आधी जाणून घेऊया हिंगोली मतदारसंघाचा इतिहास. हिंगोली मतदारसंघाची निर्मिती एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये झाली. त्यानंतर सुरुवातीला काही वर्ष काँग्रेसचं या ठिकाणी वर्चस्व असल्याचं बघायला मिळालं. काँग्रेसचे उत्तम राठोड हे सलग तीन टर्म हिंगोली मतदारसंघाचे खासदार होते, पण नव्वदच्या दशकात शिवसेनेनं या मतदारसंघामध्ये आपला जम बसवायला सुरुवात केली. एक्क्याण्णव आणि शहाण्णव मध्ये विलास गुंडेवार आणि शिवाजी माने असे शिवसेनेचे दोन खासदार इथून निवडून आले. पण त्यानंतर मात्र या मतदारसंघातून प्रत्येक वेळी खासदार बदलत असल्याचा ट्रेंड आपल्याला बघायला मिळालाय. एका निवडणुकीत काँग्रेस आणि एका निवडणुकीत शिवसेना अशा प्रकारे मतदारांनी या ठिकाणी खासदारांची निवड केल्याचं बघायला मिळालं. दोन हजार चौदा मध्ये भाजपा आणि मोदींची प्रचंड लाट असून सुद्धा काँग्रेसला तारणारे जे महाराष्ट्रातले मोजके मतदारसंघ होते त्यापैकी हा एक होता हिंगोली मतदारसंघ. राहुल गांधींचे निकटवर्तीय दिवंगत राजीव सातव यांनी मोदी लाटेत सुद्धा इथं काँग्रेसला विजय मिळवून दिला होता. त्यामुळे विद्यमान खासदाराला पराभूत करण्याचा ट्रेंड या मतदारसंघामध्ये जवळपास गेल्या आठ निवडणुकांमध्ये बघायला मिळालाय. सूर्यकांता पाटील, शिवाजी माने हे दोन दोन वेळा खासदार बनलेत, पण सलग दोन वेळा ते खासदार राहू शकले नाहीयेत. आता आपण जाणून घेऊयात कोण आहेत बाबूराव कदम. शिवसेनेकडून दोन हजार चौदाला हदगाव हिमायतनगरमधून त्यांना उमेदवारी देण्यात आली होती, मात्र त्यांचा पराभव झाला होता. बाबूराव कदम कोहळीकर यांनी एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीच्या वेळी शिवसेनेसोबत बंडखोरी केली होती. त्यांनी बंडखोरी करत हदगाव हिमायतनगरमधून विधानसभा निवडणूक लढवली होती. बाबूराव कदम हे शिवसेना नांदेड जिल्ह्याचे पाच वर्ष जिल्हा प्रमुख होते. बाबूराव कदम कोहळीकर सध्या शिवसेनेचे नांदेड जिल्ह्याचे प्रमुख आहेत.
आणि विशेष म्हणजे गेल्या विधानसभा निवडणुकीत अपक्ष म्हणून त्यांना उमेदवारी लढवणारे कोहळीकर हे दोन नंबरला लीडला होते. आता बघूया Hingoli Loksabha निकाल दोन हजार एकोणीस ग्राफिक्सच्या माध्यमातून. हेमंत पाटील शिवसेना गट पाच लाख त्र्याऐंशी हजार तीनशे ब्याण्णव मतं. सुभाष वानखेडे काँग्रेस पक्ष तीन लाख सहा हजार नऊशे अठ्ठावीस मतं. आता बघूया विधानसभा निहाय निकाल ग्राफिक्सच्या माध्यमातून. उमरखेड इथून आहेत नामदेव ससाणे जे भाजपा पक्षात आहेत. किनवट इथून आहेत भीमराव केराव जे भाजपा पक्षात आहेत. हदगाव इथून आहेत माधवराव जवळगावकर पाटील जे काँग्रेस पक्षात आहेत. बसमत इथून आहेत चंद्रकांत नवघरे जे शरद पवार गटात आहेत. कळमनुरी इथून आहेत संतोष बांगर जे शिंदे गटात आहेत. हिंगोली इथून आहेत तानाजी मुटकुले जे भाजपामध्ये आहेत. सध्या या मतदारसंघातले महत्त्वाचे मुद्दे कोणते आहेत जे महायुतीच्या उमेदवाराला बळ देऊ शकतात ते आपण जाणून घेऊया ग्राफिक्सच्या माध्यमातून. कृषी क्षेत्राशी संबंधित अनेक मुद्दे या मतदारसंघात महत्त्वाचे आहेत. सिंचन व्यवस्था, कृषी संदर्भातले उद्योग व्यवसाय, रोजगार, आरोग्य सुविधा अशा अनेक मुद्द्यांवर या निवडणुकीत महायुतीचं लक्ष आहे. अशोक चव्हाणांचा सुद्धा या मतदारसंघावर चांगला प्रभाव आहे. अशोक चव्हाण यांनी भाजपामध्ये प्रवेश केला असल्यानं महायुतीच्या उमेदवाराला त्यांचा फायदा होऊ शकतो. याचा विचार ठाकरे गटाच्या शिवसेनेला आणि महाविकास आघाडीला करावा लागेल. महायुतीमध्ये ही जागा घेण्यात शिंदेंना यश आलं आहे. त्यामुळे शिवसेनेचेच दोन उमेदवार आमने सामने असणार आहेत. अशा स्थितीत आता मराठवाड्यातील शिवसेनेचा मतदार कोणाच्या पाठीशी उभा राहणार हे या निवडणुकीच्या निकालावरून स्पष्ट होईल. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करून कळवा. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.